Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर महाविद्यालयासमोर मालवाहतूक ट्रकनं टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिल्यामुळं टेम्पो दुभाजकावर चढला. आज सकाळी अकराच्या सुमारास नाशिककडून संगमनेरकडे राजहंस दुधाचा टेम्पो क्रमांक एम एच सतरा सी व्ही शून्य तीन चौऱ्याण्णव हा कॉलेजसमोर गतिरोधक असल्यामुळं चालकानं वेग कमी केला असता पाठीमागून येणाऱ्या मालवाहतूक ट्रक क्रमांक एम एच चौदा डी एम चौवेचाळीस सदुसष्ट यानं वेगात येऊन धडक दिली. त्यामुळं हा टेम्पो दुभाजकावर चढला. यात त्या टेम्पोचं मोठं नुकसान झालंय. कॉलेज सुटल्यामुळं विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ होती. सुदैवानं कुणालाही यात दुखापत झाली नाही. मात्र वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी या ठिकाणी येऊन वाहतूक सुरळीत केली. तर ट्रक चालक मोबाईलवर बोलत असताना हा अपघात झाल्याचं समजतंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.